नमस्कार, आजची रेसिपी बनवणार आहे माझी मुलगी म्हणजेच आरू. तिला बनवायचं होतं आणि तिला आवड आहे कुकिंगची. म्हटली मी बनवते आई, मला तू सांग. म्हणून मी इथं तिला सांगत आहे. तिने बघा पहिला साल्ट घेतलेला आहे आणि त्या सगळ्या फिशला लावून घ्यायचं आहे. इथे मी 3 पापलेट फिश घेतलेले आहे, ते चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि छान ती बघा दोन्ही साईडनं मीठ चांगली खसाखसा चोळत आहे. नंतर मी तिला इथं हळद घालायला सांगितली. नंतर 1 चमचा हळद आणि 1 चमचा तिखट घालायला सांगितलं, कारण तिला खायचं होतं आणि तिला फिश आवडतात म्हणून 1 चमचाच इथं तिखट टाकलेलं आहे. कारण नंतर मी मिरची आणि आलं लसूण पेस्टमध्ये पण हिरवी मिरची घातलेली आहे, म्हणून थोडंसं 1 चमचा तिखट टाकून नंतर इथं मी तिला आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे 1 चमचा. आणि हे चिंचेचं पाणी आहे, गरम पाण्यामध्ये चिंच भिजत घालून त्याचा पल्प काढून तयार केलेला आहे. नंतर इथं अर्धा लिंबू पिळलेला आहे आणि ती मला ना ते सगळं करत करत विचारायची, आई हे कशासाठी ते कशासाठी, लेमन का घालतात. मी तिला सगळं सांगत होते आणि ती मस्त कुकिंग एन्जॉय करत होती आणि तिला खूप छान वाटत होतं. नंतर म्हटली आई मी कोथिंबीर टाकते. मग म्हटलं टाक बाई. मग म्हटलं तिनं थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मी तिला मिक्स करायला सांगितलं सगळं. आणि बघू शकताय स्टार्टिंगला ती मिक्स करायचं म्हटलं दोन्ही हाताने चोळायला लागली. मी तिला सांगितलं नाही एकाच हाताने कर. आणि ती कशी चोळते, ती पेस्ट राहिली साईडला तसंच. पण आपली मुलगी अशी काहीतरी करायला लागली, खूप छान वाटत होतं मला आणि खूप मजा येत होती. आम्ही तर तिला बघून ते कुकिंग करताना खूप हसत पण होतो ना, आम्हाला खूप छान वाटत होतं. आणि लहानपणापासून तिला आवड आहे ते मला खूप छान वाटलं. ती गेले 2 वर्षापासून मी भाकरी करायला लागलं, चपाती करायला लागलं तर तीच ती येते मला पण बनवायचं. तिच्यासाठी पण मी चपातीचं पोळपाट छोटं घेतलेलं आहे, मग तिच्यावर ती चपाती बनवते. माझ्यासोबत तिला सगळं करायचं असतं. मग मी तिला थोडी भाकरी चपाती करायला देते. नंतर जी किचनमधली सोपी कामे आहेत म्हणजे पोटॅटो पील करायचं, नंतर अनबॉईल एग्सवरचे कवर काढायचे वगैरे, नंतर ऑमलेट बनवायचं, हे असलं तिला ना खूप आवडतं. ते प्रॉपर मिक्स करते. तिला तर ऑमलेट बनवायला पण येतं, फक्त तेलामध्ये फ्राय करताना मी करते. आणि तिला असं खूप मजा येते आणि मला पण मजा येते आम्ही दोघी कुकिंग करताना. आणि बघू शकता तिने चांगलं रगडून रगडून त्या फिशना सगळा मसाला लावलेला आहे आणि थोडी मी पण हेल्प केली आहे तिला थोडं लावण्यामध्ये. मी तिला सांगितलं की जे कट्स दिलेले आहेत वरती त्यामध्ये पण मसाला भरायचा असतो. नंतर ती त्यामध्ये भरायला लागली. छान असं पॉम्पलेटला तिने मसाला चांगला रगडलेला आहे, कारण ती चांगली अशी घासून घासूनच फिशना लावत होती मसाला. ते आम्हाला तर खूप हसू येत होतं त्याचं. नंतर इथं पण फिशला वगैरे नाही ते पीठ लावायचं होतं तेव्हा पण ती चांगली अशी चोळत होती. मग मी तिला सांगत चोळायचं नाही गं, फक्त असं टॅप टॅप करायचं आणि दाबायचं, म्हणजे त्याच्यावरती बॅटर चिकटलं पाहिजे म्हणून. नंतर फ्राय करायला तेलामध्ये मी इथं फिश सोडला, कारण म्हणलं लहान मुलांना अंगावरती उडतं ना, म्हणून म्हटलं मी फ्राय करते, तू फक्त मला ते लावून दे. अशा पद्धतीने आमच्या दोघींचं फिश फ्राय चाललेलं होतं. नंतर तव्यामध्ये मी तेलामध्ये चांगलं पापलेटला दोन्ही साईडनं छान असं भाजून घेतलं आहे, तुम्ही बघू शकताय. नंतर मी यामध्ये थोडासा कढीपत्त्याची 2 पानं घातली, कारण कढीपत्त्याचा फ्लेवर पण छान येतो, म्हणून मी त्यामध्ये कढीपत्ता घातला. आणि तुम्ही बघू शकता ना, अशा पद्धतीने छान असं लालसर होईपर्यंत मस्त क्रिस्पी पापलेट आम्ही फ्राय करून घेतले. आणि आता आम्ही खाणार आहोत. मस्त असे आपले पापलेट तयार झालेले आहेत. पहिला एक फिश फ्राय झाल्यानंतर आरुनं लगेच घेतला आणि म्हणे मी बनवला आहे, खूप सुंदर झालेला आहे. ती मग बाबांना पण दाखवायला गेली, कारण तिच्या चेहऱ्यावरचा आनंदच खूप वेगळा होता. आणि मी पण खूप खुश होते की मला आरूच्या हातचा फिश खायला मिळणार आणि मी खाल्ला आणि खूप भारी टेस्टी झालेला होता. तुम्ही पण नक्की ट्राय करा.